नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
बीडमधील बालविवाहाचा भांडाफोड, पोलीस उपनिरीक्षक पल्लवी जाधव यांनी रचला सापळा. बीडमधील नवरदेव पळून जातानाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला होता. अल्पवयीन मुलीसोबत लग्न करत असलेला हा नवरदेव सुसाट पळाला. मात्र हे प्रकरण कसं समोर आलं आणि मिलियन्समध्ये फॉलोअर्स असलेल्या पल्लवी जाधव यांनी छडा लावला. सकाळी सकाळीच अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाच्या प्रभारी अधिकारी असलेल्या पोलीस उपनिरीक्षक पल्लवी जाधव यांना एक फोन आला. त्यांना अशी माहिती मिळाली की 12 वाजता कपिलधार देवस्थान, तालुका जिल्हा बीड इथं एका 16 वर्षाच्या मुलीचा बालविवाह होणार आहे. त्यावरून पल्लवी जाधव या साध्या वेशात टीमसह तिथं दाखल झाल्या. त्या ठिकाणी 2-3 लग्न कार्य सुरू होती. माणसांची पण खूप गर्दी होती, म्हणून सर्व टीम पहिल्या हॉलमध्ये दाखल झाली. तिथे गेल्यावर पल्लवी जाधव यांनी एका महिलेला नवऱ्या मुलीचं नाव विचारलं. तिने मुलीचं नाव चुकीचं सांगितलं. टीम तिथून बाहेर पडणार तोच मुलीचं आडनाव विचारलं तर ते बरोबर सांगितलं. उपस्थित लोकांनी नाव चुकीचं सांगितलं म्हणून पोलिसांची टीम तिथून जाणार होती. मात्र आडनावावरून त्यांना संशय आला. अधिक तपास केला असता तीच मुलगी असल्याचं समोर आलं. यानंतर मुलीला ताब्यात घ्यायला टीम जाणार तोच वराडी मंडळींना पोलीस असल्याचा संशय असल्यानं त्यांची पळापळ सुरू झाली. एवढ्या गर्दीत पल्लवी जाधव यांनी मुलीला ताब्यात घेतलं व गर्दीचा फायदा घेऊन नवरदेव मुलगा पळून गेला. हॉलमध्ये हजर असलेल्या व पळणाऱ्या लोकांना थांबायला सांगून त्यांना पल्लवी जाधव यांनी बालविवाह प्रतिबंध अधिनियमबाबत जनजागृतीपर मार्गदर्शन केलं. पीडित मुलीला विश्वासात घेऊन तिचं समुपदेशन केलं. सदर पीडित मुलीचे आईवडील व मामा तसेच नवरदेव राजेंद्र शिंदे व त्यांचे आईवडील फरार झाल्यानं त्याच्या नातेवाईकांना ताब्यात घेण्यात आलं. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियात चांगलाच व्हायरल झाला. यानंतर प्रशासनावर प्रश्नचिन्ह उपस्थित झालं. बीडमध्ये बालविवाहांचं प्रमाण वाढलंय. याबाबत सतत जनजागृती करूनही प्रशासनाला असे विवाह थांबवण्यात का अपयश येत आहे, असा प्रश्न विचारला जातोय. या प्रकरणाचा पुढील तपास सुरू असून व्हिडिओ देखील पुरावा म्हणून जोडण्यात आला आहे.